गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत येणारी तलाठी भरती 2025 ही नेमकी कधी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्यासोबतच ही परीक्षा कोणामार्फत कंडक्ट केली जाणार आहे, तसेच या परीक्षेमध्ये कोणते विद्यार्थी पात्र असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, या संदर्भात डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण जे जाहिराती संदर्भात बोलणार आहोत त्या अगोदर OOAcademy Pune या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस तलाठी भरतीकरिता स्टार्ट केलेले आहेत. यामध्ये सर्व विषयासहित बॅच 1 नोव्हेंबर 2025 पासून स्टार्ट झालेली आहे आणि ही बॅच तुम्हाला 499 रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत आपण घेणार आहोत. Topic wise MCQ, PYQ, test series, e book notes मोफत असणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात आणि तुम्हाला 100% या ठिकाणी आउटपुट दिलं जाणार आहे. 200 पैकी 180, 190 प्लस मार्क कसे मिळतील याकरिता योग्य मार्गदर्शन मिळण्याकरिता आपल्याला 8010457760 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे, आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे जाहिरात कधी येणार आहे, तर जे अपडेट आलेले आहे तलाठी भरतीचे डिसेंबरमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. एकूण 1773, तसे तर 2500 पदे रिक्त आहेत. इथे जर आपण बघितलं 2471 पदे तलाठ्यांची रिक्त आहेत, परंतु महसूल मंत्री बावनकुळे यांनी 1700 पदे भरली जाणार आहेत यापैकी असं नमूद केलेलं आहे. सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे, परंतु सर्वात महत्वाचं आहे की आपण जाहिरात कधी येणार आहे 1773 पदाकरिता, ही पूर्ण जिल्ह्याकरिता म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये रिक्त पद असणार आहेत. तर ही जाहिरात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डिसेंबरमध्ये आचारसंहिता जर नाही लागली, निवडणुका जर पोस्टपोन झाल्या तर डिसेंबरमध्ये जाहिरात येणार आहे आणि त्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर तुमची परीक्षा. आता बघा, जाहिरात डिसेंबरमध्ये येणार आहे म्हटल्यानंतर TCS किंवा IBPS company मार्फत ही एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. जर एक्झाम म्हणजे जाहिरात जर डिसेंबरच्या नंतर जर आली तर MPSC मार्फत गटकचं पद आहे, एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण सिलेबस काय तोच असणार आहे, मराठी इंग्लिश तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. बघा आता जो सिलेबस दिलेला आहे सध्या त्यामध्ये मराठी विषय आहे, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित आणि बौद्धिक चाचणी, 4 विषय आहेत. यामध्ये परत सामान्य ज्ञान या विषयामध्ये तुम्हाला कोणकोणते विषय दिले जाणार आहेत तर इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना आहे, चालू घडामोडी, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलच्या अर्थशास्त्रावरती प्रश्न आणि सामान्य विज्ञान म्हणजे 5वी ते 10वी पर्यंतचे बेसिक क्वेश्चन तुम्हाला या जीकेच्या टॉपिकमध्ये, या सब्जेक्टमध्ये विचारले जाणार आहेत. हा एकंदरीत तुमचा सिलेबस आहे, अजून इन डिटेल सिलेबस तुमचं डिटेल टॉपिक लिस्ट पुढच्या व्हिडिओच्या माध्यमामध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्हाला कोणाला जर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढू घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात महत्वाचे शैक्षणिक पात्रता. बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की 12वी नंतर भरता येतो का फॉर्म, का ग्रॅज्युएशनला सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे तर फॉर्म भरता येतो का? तर सगळ्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्या आणि शेवटपर्यंत बघा. सांगितल्याप्रमाणे जाहिरात डिसेंबरमध्ये आहेच, 2 वर्षानंतर जाहिरात येणार आहे, परीक्षा पारदर्शक पद्धतीने घेतली जाणार आहे आणि जर MPSC मार्फत झाली तर अगदी म्हणजे 2 पेपर गटकच जरी असेल तरी आणि 2 पेपर नंतर फायनल निकाल एका वर्षामध्ये लागणार आहे. तर यामध्ये ज्यांचं ग्रॅज्युएशन यावर्षी कंप्लीट झालेलं आहे, पूर्ण म्हणजे फायनल इयर कंप्लीट झालेला आहे, ते विद्यार्थी तलाठी भरतीकरिता ग्राम महसूल अधिकारी पदाकरिता पात्र असणार आहेत. कोणत्याही संवैधानिक विद्यापीठामधून आपण कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असाल तर आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. आता वयोमर्यादा काय ठेवलेली आहे यांनी, तर ओपन करिता 18 ते 38 आहे आणि कॅटेगरी करिता 18 ते 43. त्यासोबतच जे प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत यांच्याकरिता 18 ते 45, जे माजी सैनिक आहेत त्यांच्याकरिता 55 वर्ष वयोमर्यादा आहे. तर यामध्ये सगळ्यांच्या अनाथ असाल, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन उमेदवार, या खेळाडू, सगळे माजी सैनिक यांच्या सर्वांकरिता जागा असणार आहेत. तर हे आपल्या दृष्टीने एक चांगली बाब आहे की जाहिरात प्रसिद्ध होणार आहे महसूल मंत्री, कारण त्यांच्याच अंतर्गत या जागा भरल्या जातात, जागेला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे, फक्त आता जाहिरात बाकी आहे. तर आपल्याला ही तयारी करण्याकरिता आपण रेग्युलर बॅच तर स्टार्ट केलेलीच आहे, त्यासोबतच 1 तारखेपासून तलाठी भरतीकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च केलेली आहे. ही स्पेशल मेंटरशिप बॅच कशासाठी, तर आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क, आउट ऑफ मार्क कसे मिळतील, अंतिम गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव कसं येईल, त्याकरिता तुमच्याकडून अगदी परीक्षेचं वेळापत्रक येण्यापूर्वी म्हणजे जेव्हा तुम्ही बॅच जॉईन करणार आहात तेव्हापासून पर्सनल गायडन्स, परीक्षा म्हणजे अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे, त्यानुसार तुमचे पेपर कंडक्ट केले जाणार आहेत. दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग, पर्सनल गायडन्स सुद्धा कॉलिंग वरती केलं जाणार आहे आणि सर्व विषयाच्या नोट्स. आता यामध्ये तुम्हाला विषय दिलेले आहेत मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता याची MCQ, याच्या वन लाईनर नोट्स, डिटेल जे टॉपिक लिस्ट असतील ते सर्व प्रिंटेड नोट्स तुम्हाला 3-3,500 रुपयाच्या आपण घरपोच देणार आहोत. ही एक बॅच असणार आहे. ज्यांना रेग्युलर करायची आहे 500 रुपयामध्ये ते रेग्युलर करू शकता, किंवा ज्यांना मेंटरशिप करायची आहे ते मेंटरशिप मध्ये 2 इन्स्टॉलमेंट मध्ये सुद्धा फी पे करू शकता. तर ही बॅच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यांना जॉईन करायची आहे त्यांनी 8010 45 77 60 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे आता अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण तर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर 3 ते 3.5 महिन्यामध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाते. सिलेबस खूप व्हास्ट आहे, त्या सिलेबस आपल्याला कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर रिव्हिजन करिता सुद्धा आपल्याला 8 ते 15 दिवस ठेवायचे आहेत. तर त्या दृष्टीने आपण परिपूर्ण तयारी या ठिकाणी तुमच्याकडून करून घेणार आहोत. तर OOAcademy Pune या ठिकाणी या बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. आपल्याला योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता आपण दिलेल्या लिंकवरती ॲप डाउनलोड करू शकता, ॲपमधनं सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता किंवा इथं कॉलवरती सुद्धा तुम्हाला ॲडमिशन दिलं जाणार आहे. Okay, thank you.